गडद काळ्या आणि हलक्या जांभळ्या रंगाचा असणारा ब्लॅक चखाव राईस म्हणजेच विशिष्ट लोकांसाठी खास असणारा सुगंधी आणि पौष्टिक राईस हा मूळचा मणिपूरचा. मणिपूरमध्ये साधारण अडीच हजार वर्षापूर्वी मणिपूरच्या राजाने हा तांदूळ पहिल्यांदा लावला. मणिपूरमधल्या अजूनही अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये हा तांदूळ आग्रहाने वापरला जातो. ब्लॅक चखाव तांदळाचे काळा व्यतिरिक्त पांढरा, लाल असे वेगवेगळे प्रकार पडतात. सांस्कृतिक अभ्यासानुसार प्रसूत होणाऱ्या महिलांना काही दिवस अगोदर तसेच फायबर कंटेंट जास्त असल्यामुळे मधुमेही व्यक्तींसाठीही काही प्रमाणात हा तांदूळ चालतो. साधारण एकशे पन्नास दिवसात येणारा आणि पाच सहा फूट उंच वाढणारा हा तांदूळ सगळ्यांच्या आवडीचा. ह्या तांदळाची खीर अत्यंत छान होते. साधारण मुठभर तांदूळ घेऊन तो पाच सहा तास भिजवायचा आणि नंतर मंद आचेवर शिजवायचा. हा खास असलेला तांदूळ जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर W W W dot P I P agro dot com यांच्याकडे जरूर ऑर्डर करा. आणि हो, ही सगळी माहिती सायन्स विज्ञानाच्या पद्धतीने केलेल्या रिसर्च पेपरमधून समोर आलेली. हा रिसर्च पेपर जर तुम्हाला वाचायचा असेल तर आम्हाला डी एम जरूर करा, आम्ही हा तुम्हाला रिसर्च पेपर वाचू. हा तांदूळ जरूर ऑर्डर करा आणि याची खीर बनवून पहा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.